वस्तुस्थिती आहे. गेल्या अनेक महिन्यांपासून मुख्यमंत्री पदावर असताना आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी एकशे चाळीस कोटी रुपयाचा निधी नगर विकास खात्याच्या माध्यमातून मंजूर केला होता. परंतु त्यानंतर त्या निधीचा विनियोग चांगल्या गोष्टींसाठी होण्याच्या ऐवजी इथल्या काही ठेकेदार मंडळींनी ते वेगळ्या प्रकारे तो निधी कुठेतरी नेण्याचा प्रयत्न केला. तो निधी ज्या पद्धतीने एकशे चाळीस कोटी रुपये म-, एक छत्री काढारे मंजूर करण्यात आला, त्याऐवजी त्या ठिकाणी अभाव टेंडर भरण्यात आलं, जेणेकरून नगर परिषदेची आर्थिक तरतूद नसताना सुद्धा नगर परिषदेला तीस ते चाळीस कोटी रुपयाचा भुर्दंड होणार होता. त्यानंतर माझ्याकडे तो प्रस्ताव आला की अशा पद्धतीनं हे, अ, अभाव, अ, टेंडर आलेलं आहे, तर त्या, अ, महा-, नगर परिषदेकडे निधी एवढा मोठ्या प्रमाणात नसल्या कारणानं काय करावं, तर मी ताबडतोब एकनाथ शिंदे साहेबांना त्या संदर्भात भेटलो आणि जर ॲटपार ते काम कोणाला करायचं नसेल तर त्याचे फेरनिविदा काढण्याचे आदेश घेतले आणि त्यानुसार राज्य शासनाच्या नगर विकास विभागानं फेरनिविदा काढण्याचे आदेश पारित केलेले आहेत. नवीन एस्टिमेट तयार झालेला आहे आणि त्या नवीन एस्टिमेटनुसार आता तांत्रिक स्तरावरती मंजुरी होईल आणि तांत्रिक स्तरावर मंजुरी झाल्यानंतर ताबडतोब पंधरा ते वीस दिवसामध्ये त्याची निविदा प्रक्रिया होईल आणि ॲटपार जर कोणी ठेकेदार काम करायला तयार असेल तर त्या ठेकेदाराला ते काम देण्यात येईल, परंतु पावसाळ्यानंतर ताबडतोब त्या कामाला सुरुवात करण्याचे आदेश मी सी ओ धाराशिव यांना दिलेले आहेत आणि त्या माध्यमातून लवकरात लवकर त्या कामाला सुरुवात होईल.
ज्या ठेकेदाराने अबोव
सर, सर.
निधीवरील स्थगिती उठली आहे काय?
टेंडर भरलं होतं त्याच टें त्याच दरामध्ये जर त्यांनी डीएसआर रेटमध्ये करायचं असेल तर टेंडर मिळणार, हा मूळ मुद्दा आहे.
नाही, आता तो विषय संपलेला आहे. आता निविदा प्रक्रिया ही, अ, दुसऱ्या नव्यानं केलेली आहे, त्यामुळे त्या ठेकेदारांना आता ॲटपार देऊ द्या नाहीतर काही करू द्या, कारण त्याला तीन वेळा विचारणा केली होती की तू ॲटपार करायला तयार आहेस आणि नकारार्थी, अ, उत्तर दिलं होतं. त्यामुळे ही फेरनिविदा झालेली आहे आणि फेरनिविदेमध्ये प्रत्येकाला निविदा भरण्याचा अधिकार आहे. जो कोणी निविदाकार त्यामध्ये, अ, पात्र होईल, परंतु तो ॲटपार दराने जर काम करायला तयार होईल तरच त्याला ते काम देण्यात येईल.
सर, हैदराबाद गॅजेटचा जी आर.
आपण निधीवरील.